नमस्कार मित्रांनो, मी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. 4% वाढला डीए, पुढील 3 महिन्याच्या पगारासह मिळणार थकबाकी. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे 7th pay commission 4% वाढला महागाई भत्ता, पुढील 3 महिन्याच्या पगारासह मिळणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. या कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर आहे. 4% वाढला महागाई भत्ता, पुढील 3 महिन्याच्या पगारासह मिळणार मोठी थकबाकी. 4.73 लाख सेवानिवृत्त कर्मचारी यांना होणार या निर्णयाचा मोठा फायदा. तर सरकारने केले एकूण 1129.51 कोटी रुपये मंजूर. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत म्हणजे जुलै ते डिसेंबर या महिन्याच्या महागाई भत्त्यात वाढ होण्याची वाट पाहत आहे. दरम्यान काही राज्ये वेगवेगळ्या कालावधीसाठी महागाई भत्ता वाढवत आहे आणि या मालिकेत महागाई भत्त्याची वाढ 4% वाढ केली आहे. हा भत्ता आता पुढील 3 महिन्याच्या पगारासह थकबाकीच्या स्वरूपात कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आहे. सरकारने घेतलेला या निर्णयाचा फायदा 1 जानेवारी 2024 पासून 7व्या वेतन आयोगाच्या अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. हा फायदा मुख्य गुजरातमधील 4.71 लाख कर्मचारी आणि सुमारे 4.73 लाख सेवानिवृत्त कर्मचारी यांना होणार आहे. महाराष्ट्रात अद्यापही जाहीर केलेला नाही. ही माहिती गुजरात राज्याची आहे. कर्मचाऱ्यांची ही थकबाकी निकाली काढण्यासाठी राज्य सरकारकडून 1129.51 कोटी रुपये वितरित करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. 1 जानेवारी 2024 ते 30 जानेवारी 2024 या 6 महिन्याची महागाई भत्त्याची थकबाकी पगारासह 3 हप्त्यात जमा केली जाणार आहे. माहितीनुसार जानेवारी 24 ते फरवरी 24 मधील थकबाकी जुलै महिन्याच्या पगारात, मार्च आणि एप्रिलची थकबाकी ऑगस्ट महिन्याच्या पगारात आणि मे ते जून महिन्याची थकबाकी सप्टेंबरच्या पगारात समाविष्ट केली जाणार आहे. केंद्रीय कर्मचारी जुलै ते डिसेंबर या 6 महागाई भत्त्याच्या वाढीच्या प्रतीक्षात आहे आणि प्रतीक्षा करत आहे. हे सप्टेंबर आणि ऑक्टोबर मध्ये जाहीर केले जाते, परंतु जुलै महिन्यापासून लागू होते. सोप्या भाषेत समजल्यास केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 1 जुलैला वाढेल, मात्र अधिकृत घोषणा ही सप्टेंबर किंवा ऑक्टोबर मध्ये केली जाईल. नरेंद्र मोदी सरकारने 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेचा कोणताही प्रस्ताव नसल्याचे सभागृहात पुन्हा एकदा स्पष्ट केले आहे. 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत कोणती स्पष्ट कल्पना झालेली नाही, त्यामुळे कर्मचारी आणि मीडिया संभ्रमात आहे. तोपर्यंत नमस्कार, निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.